अखेर आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली आहे. राज्य सरकारने अत्यंत महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी जाहीर केला असून आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा 12वा हप्ता या ठिकाणी जमा होण्यास सुरुवात झाली आहे. लाडक्या बहिणींची अनेक दिवसांची प्रतीक्षा या ठिकाणी आता राज्य सरकारने संपवली असून आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे पैसे हे आता जमा होण्यास सुरुवात झाली आहे. काही लाडक्या बहिणींना 1500 रुपये तर काही लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती 3000 रुपये अशा पद्धतीने आता जून महिन्याचा 12वा हप्ता हा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्याचे काम सुरू झाले असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना चांगलाच दिलासा मिळणार आहे. जर तुमच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे पैसे जमा जर झाले नसतील तर कसलीच काळजी करू नका, कारण की येत्या 2 तासामध्ये तुमच्या देखील बँक खात्यावरती आता जून महिन्याचा 12वा हप्ता हा जमा करण्यामध्ये येणार आहे. सोबतच आता राज्य सरकारने या ठिकाणी लाडक्या बहिणींना खुश करण्यासाठी अजून दोन मोठे निर्णय या ठिकाणी आता जाहीर केले आहेत. म्हणजेच की लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा 12वा हप्ता आता जमा होण्यास सुरुवात झाली आहे. कोणत्या क्षणी तुम्हाला देखील या ठिकाणी हप्ता जमा झाला अशा प्रकारचा तुमच्या मोबाईलवरती आता तुम्हाला मॅसेज येणार आहे. म्हणजेच की आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली आहे. राज्य सरकारने जून महिन्याच्या 12व्या हप्त्यापोटी या ठिकाणी 3600 कोटी रुपये असा निधी आता वितरित करण्यास मान्यता या ठिकाणी दिली असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. राज्यातील 2 कोटी 52 लाख लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा 12वा हप्ता आता जमा होण्यास सुरुवात झाली आहे. जून महिन्याच्या 12व्या हप्त्यासाठी राज्य सरकारने 3600 कोटी रुपयांचा निधी आता वाटप करण्यास या ठिकाणी मंजुरी दिली असल्यामुळे आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या 12व्या हप्त्याची रक्कम ही आता जमा होण्यास सुरुवात झाली आहे. सोबतच आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या 12व्या हप्त्यासोबत गॅस सिलेंडर योजनेचे 830 रुपये देखील आता जमा होण्यास सुरुवात झाली आहे. सोबतच आता राज्य सरकारने घेतलेल्या निर्णयानुसार आता लाडक्या बहिणींना तब्बल 40,000 रुपयांचे देखील आता वाटप सुरू झाले आहे. तर आता तुमच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की आता जून महिन्याचा 12वा हप्ता वाटप तर सुरू झाला आहे, तर आता कोणत्या लाडक्या बहिणींना जून महिन्याचा 12वा हप्ता एकूण 3000 रुपयांचा देण्यामध्ये येणार आहे आणि कोणत्या लाडक्या बहिणींना 1000 रुपयांचा देण्यामध्ये येत आहे ते देखील मी सांगणार आहे. आणि जून महिन्याचा जो 12वा हप्ता आहे तो नेमका आता तुमच्या बँक खात्यावरती आज किती वाजता जमा होणार आहे ते देखील मी सांगणार आहे. त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. त्याचबरोबर आता जून महिन्याच्या 12व्या हप्त्यासोबत आता गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा लाभ कसा मिळवायचा आणि एकूण 40,000 रुपयांचा देखील लाभ कसा मिळवायचा आणि राज्य सरकार कोणत्या लाडक्या बहिणींना एकूण 40,000 रुपयांचा या ठिकाणी लाभ देत आहे ते देखील मी या ठिकाणी सांगणार आहे. म्हणजेच की सर्व काही अपडेट आपण पाहणार आहोत, त्यासाठी फक्त आता 2 मिनिटं वेळ काढून व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला, कारण की तुमचा खूप मोठा फायदा होणार आहे. थोडक्यामध्ये लाडक्या बहिणींचं नशीब चमकलं असं म्हटलं तरी आता काहीच हरकत नाही, कारण की राज्य सरकारने देखील लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाच्या घोषणा या ठिकाणी जाहीर केल्या असून आता 3 योजनांचे पैसे हे लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्याचे काम या ठिकाणी सुरू झाले आहे. आता सर्व काही पाहणार आहोत, फक्त आता लक्षपूर्वक ऐकत चला. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, या ठिकाणी आता जे 24 तासची या ठिकाणी ताजी बातमी समोर येत आहे. लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी अशा प्रकारची आता या ठिकाणी बातमी समोर येत आहे. आनंदाची बातमी म्हणजेच की आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा 12वा हप्ता आता या ठिकाणी जमा होण्यास सुरुवात झाली आहे. काही लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती 1500 रुपये तर काही लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती एकूण 3000 रुपये अशा पद्धतीने आता जून महिन्याचा 12वा हप्ता आता वाटप सुरू झाला आहे. आता तुमच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की कोणत्या लाडक्या बहिणींना 3000 रुपयांचा हप्ता मिळणार आहे ते देखील आपण पाहणार आहोत, लक्षपूर्वक ऐकत चला. आता राज्य सरकारने म्हणजेच की राज्याचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, तसेच अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री असतील यांनी देखील आता पत्रकार परिषदेमध्ये लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची आणि दिलासा देणारी घोषणा या ठिकाणी जाहीर केली असून आता राज्य सरकारने कोणती मोठी घोषणा केली आहे तर आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा 12वा हप्ता हा आता जमा होण्यास सुरुवात झाली असून जून महिन्याच्या 12व्या हप्त्यासाठी राज्य सरकारने या ठिकाणी तब्बल 3600 कोटी रुपयांचा निधी वाटप करण्यास या ठिकाणी आता मंजुरी दिली आहे. म्हणजेच की लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या 12व्या हप्त्यापोटी तब्बल 3600 कोटी रुपयांचा निधी आता जमा करण्यास या ठिकाणी सुरुवात झाली असल्यामुळे आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली आहे. जून महिन्याचा 12वा हप्ता कधी मिळणार असा प्रश्न देखील लाडक्या बहिणींना होता. मात्र आता राज्य सरकारने या ठिकाणी लाडक्या बहिणींना खुश करण्यासाठी महत्त्वाची घोषणा या ठिकाणी केली असून आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे पैसे जमा करण्याचे काम सुरू झाले आहे. तब्बल आता 3600 कोटी रुपये अशा प्रकारचा निधी थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आता या ठिकाणी जमा करण्याचे काम सुरू आहे. साधारणतः 3 टप्प्यांमध्ये हप्त्याचे वाटप करण्यामध्ये येणार आहे. म्हणजेच की आज या ठिकाणी साधारणतः 19 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्ता जमा होणार आहे. त्यानंतर उद्या 12 जिल्हे आणि परवा दिवशी राहिलेल्या सर्व जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. जर तुमच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा 12वा हप्ता जमा जर झाला नसेल तर कसलेच काळजी करू नका, कारण की येत्या 2 तासामध्ये तुमच्या देखील बँक खात्यावरती जून महिन्याचा 12वा हप्ता हा जमा करण्यामध्ये येणार आहे. लक्षपूर्वक ऐकत चला. जर तुमच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे पैसे जमा झाले नसतील तर कसलीच काळजी करू नका, कारण की येत्या 2 तासामध्ये तुमच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा 12वा हप्ता हा आता जमा करण्यामध्ये येणार आहे. आता कोणत्या लाडक्या बहिणींना 3000 रुपयांचा हप्ता मिळणार आहे, तुम्हाला देखील 3000 रुपये मिळणार आहेत की नाही ते देखील मी पुढे सांगणार आहे. त्यासाठी फक्त आता लक्षपूर्वक ऐकत चला. त्यापूर्वी आता जून महिन्याच्या 12व्या हप्त्यासोबत म्हणजेच की जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे पैसे आता वाटप सुरू झाले असून जून महिन्याच्या 12व्या हप्त्यासोबत लगेच गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता कसा मिळवायचा ते आपण आता सविस्तर पाहत, लक्षपूर्वक ऐकत चला. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता राज्य सरकारने लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची आणि दिलासा देणारी घोषणा या ठिकाणी जाहीर केली असून आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे पैसे जमा करण्याचे काम या ठिकाणी सुरू झाले आहे. साधारणतः 3600 कोटी रुपयांचा निधी आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. राज्यातील 2 कोटी 52 लाख लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे पैसे हे आता जमा करण्यामध्ये येणार आहेत आणि त्यासोबतच आता गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा देखील हप्ता या ठिकाणी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होत आहे. आता 830 रुपयांचा लाभ म्हणजेच की गॅस सिलेंडर योजनेच्या 830 रुपयांचा लाभ आता कसा मिळवायचा सविस्तर पाहूयात, लक्षपूर्वक ऐकत चला. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून तुम्हाला गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता या ठिकाणी देण्यामध्ये येणार आहे. म्हणजेच की लाडकी बहीण योजनेप्रमाणे आता मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा तुम्हाला हप्ता या ठिकाणी देण्यामध्ये येणार आहे. याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर सर्वात अगोदर तुमच्या घरातील जो गॅस आहे तो आता कोणाच्या नावावरती आहे ते तुम्हाला चेक करायचं आहे. जर तुमच्या नावावरती असेल तर तुम्हाला 100% हप्ता मिळणार आहे. जर नसेल तर तुम्हाला तुमच्या घरातील गॅस हा तुमच्या नावावरती म्हणजेच की महिलेच्या नावावरती असणं या ठिकाणी आवश्यक आहे. म्हणजेच की तुमच्या घरातील गॅस हा तुमच्या नावावरती म्हणजेच की महिलेच्या नावावरती असणे आवश्यक आहे. जर नसेल तर तुमच्या घरातील गॅस हा तुमच्या नावावरती करून घ्या. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर तुमचे जे आधार कार्ड आहे ते तुम्हाला तुमच्या बँक खात्याशी लिंक करून घ्यायचे आहे, कारण की गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता फक्त आधार कार्ड लिंक असलेल्याच बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. आता हे दोन महत्त्वाचे कामे केल्यानंतर तुम्हाला आता या ठिकाणी अर्ज करायचा आहे. आता सोप्या पद्धतीमध्ये जर सांगायचं झालं तर तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या 1500 रुपयांच्या हप्त्यासाठी ज्याप्रमाणे अर्ज केला आहे त्याचप्रमाणे तुम्हाला आता मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये या ठिकाणी अर्ज करायचा आहे. म्हणजेच की 830 रुपयांच्या लाभासाठी तुम्हाला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये अर्ज करायचा आहे. अर्ज करण्यासाठी तुम्ही ई सेवा केंद्रावरती देखील जाऊन या ठिकाणी अर्ज करू शकता. अर्ज केल्यानंतर तुम्ही लाभासाठी पात्र ठराल आणि वर्षाचे तुम्हाला या ठिकाणी 3 हप्ते देण्यामध्ये येणार आहेत. पहिला हप्ता 830 रुपये, दुसरा देखील हप्ता 830 रुपये आणि तिसरा देखील हप्ता 830 रुपये यांची जर बेरीज केली तर साधारणतः 2490 रुपये अशी रक्कम थेट तुमच्या बँक खात्यावरती ही जमा होणार आहे. नक्कीच तुम्ही म्हणजेच की गॅस सिलेंडर योजनेचा देखील तुम्ही 100% आता लाभ हा मिळवू शकता. सोबतच लाभासाठी तुम्ही तुमच्या गावातील ग्रामपंचायतमध्ये जाऊन किंवा गॅस एजन्सीमध्ये देखील जाऊन तुम्ही या संदर्भामध्ये चौकशी करू शकता. अर्ज केल्यानंतर तुम्ही लाभासाठी पात्र ठरला तर तुम्हाला वर्षाचे 3 हप्ते साधारणतः 2490 रुपये अशी रक्कम तुमच्या थेट बँक खात्यावरती जमा केली जाईल. अशा प्रकारे तुम्ही मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत गॅस सिलेंडर योजनेचा देखील 100% लाभ हा मिळवू शकता. त्यानंतर आता या ठिकाणी एकूण 40,000 रुपयांचा लाभ कसा मिळवायचा आता थोडक्यामध्ये सांगत आहे, लक्षपूर्वक ऐकत चला. आता राज्य सरकारने लाडक्या बहिणींना या ठिकाणी आता आर्थिक दिलासा देण्यासाठी आणि स्वावलंबी बनवण्यासाठी महत्त्वाची घोषणा या ठिकाणी जाहीर केली असून आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा 12वा हप्ता आता जमा होण्यास सुरुवात झाली आहे. त्यानंतर गॅस सिलेंडर योजनेचा देखील 830 रुपयांचा हप्ता या ठिकाणी जमा करण्यास सुरुवात होत आहे आणि त्यानंतर आता लाडक्या बहिणींना एकूण 40,000 रुपयांचा देखील या ठिकाणी राज्य सरकार आता लाभ देणार आहे. आता तुमच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की राज्य सरकार कोणत्या लाडक्या बहिणींना एकूण 40,000 रुपये देत आहे आणि एकूण 40,000 रुपयांचा लाभ कसा मिळवायचा, सर्व काही पाहूयात, लक्षपूर्वक ऐकत चला. आता राज्य सरकारने लाडक्या बहिणींना या ठिकाणी व्यवसाय सुरू करण्यासाठी एकूण 40,000 रुपयापर्यंत कर्ज देण्याची घोषणा केली आहे. म्हणजेच की तुम्हाला जर व्यवसाय सुरू करायचा असेल तर याच्यासाठी तुम्हाला आता 40,000 रुपयांचे कर्ज या ठिकाणी मिळणार आहे. कर्जासाठी तुम्हाला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती अर्ज करायचा आहे. म्हणजेच की लाडकी बहीण योजनेअंतर्गत तुम्हाला आता व्यवसाय सुरू करण्यासाठी एकूण 40,000 रुपयांचे कर्ज या ठिकाणी देण्यामध्ये येणार आहे. कर्जासाठी तुम्हाला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमध्ये अर्ज करायचा आहे. अर्ज करण्यासाठी तुम्ही ई सेवा केंद्रावरती जाऊन या ठिकाणी अर्ज करू शकता. अर्ज करण्यासाठी साधारणतः 5 ते 6 कागदपत्रे लागणार आहेत. तुमचा आधार कार्ड, पॅन कार्ड असेल, त्यानंतर तुमच्या बँक अकाउंटचा पासबुकचा फोटो असेल किंवा या ठिकाणी उत्पन्नाचा दाखला, म्हणजेच की लाडकी बहीण योजनेच्या लाभासाठी जेवढे कागदपत्रे लागले होते तेवढेच एकूण 40,000 रुपयांच्या लाभासाठी देखील तुम्हाला या ठिकाणी कागदपत्रे घेऊन तुम्हाला ई सेवा केंद्रावरती जाऊन या ठिकाणी अर्ज करायचा आहे. अर्ज केल्यानंतर तुम्ही लाभासाठी पात्र ठरला आणि तुम्हाला या ठिकाणी एकूण 40,000 रुपयांचा लाभ हा देण्यामध्ये येईल. अशा प्रकारे तुम्ही एकूण 40,000 रुपयांचा देखील 100% लाभ घेऊ शकता. म्हणजेच की व्यवसाय सुरू करण्यासाठी राज्य सरकार लाडक्या बहिणींना एकूण 40,000 रुपयांचे या ठिकाणी अर्थसहाय्य करत आहे आणि तुम्ही एकूण 40,000 रुपयांचे या ठिकाणी कर्ज काढले तर तुम्हाला ही रक्कम परतफेड करण्याची गरज नाही. तुमचा लाडकी बहीण योजनेचा 1500 रुपयांचा हप्ता ही रक्कम परतफेड करणार आहे. म्हणजेच की तुम्ही बँकांमार्फत एकूण 40,000 रुपयांचे कर्ज काढले की त्यानंतर तुमचा लाडकी बहीण योजनेचा 1500 रुपयांचा हप्ता तुम्हाला न देता तो बँकेकडे दिला जाईल. जोपर्यंत हे 40,000 रुपयांची रक्कम परतफेड होत नाही तोपर्यंत तुमचा हप्ता तो बँकेकडे दिला जाईल. अशा प्रकारे तुम्ही 40,000 रुपयांचा नक्कीच लाभ घेऊ शकता. त्यानंतर महत्त्वाची बातमी म्हणजे आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा 12वा हप्ता हा जमा होण्यास सुरुवात झाली असून आता बऱ्याच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम जमा झाली आहे. जर तुमच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम जर जमा झाली नसेल तर कसलीच काळजी करू नका. येत्या 2 तासामध्ये तुमच्या देखील बँक खात्यावरती रक्कम ही आता जमा करण्यामध्ये येणार आहे. सोबतच eKYC जर नसेल केली तर तात्काळ eKYC देखील करून घेऊ शकता, कारण की राज्य सरकारने आता हप्त्याच्या लाभासाठी या ठिकाणी eKYC करणे अनिवार्य केले आहे. सोबतच आता जून महिन्याचा 12वा हप्ता फक्त आधार कार्ड लिंक असलेल्याच बँक खात्यावरती या ठिकाणी जमा करण्याचे काम सुरू झाले असल्यामुळे तुमचे आधार कार्ड मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी लिंक जर नसेल तर तात्काळ लिंक करून घ्या. जर लिंक नसेल तर तुम्ही हप्त्यापासून वंचित देखील राहू शकता. यासाठी काय करायचं आहे तर तुमचे आधार कार्ड मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी लिंक आहे की नाही हे चेक करायचं आहे. जर लिंक असेल तर तुम्हाला येत्या 2 तासामध्ये हप्ता मिळणार आहे. जर लिंक नसेल तर तुमचे आधार कार्ड मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी तात्काळ लिंक करून घ्या. अशा प्रकारे तुमच्या बँक खात्यावरती आता हप्त्याची रक्कम ही जमा होणार आहे. तर आता तुमच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की आता जून महिन्याचा 12वा हप्ता कोणत्या लाडक्या बहिणींना 1500 रुपये आणि कोणत्या लाडक्या बहिणींना 3000 रुपयांचा वाटप सुरू झाला आहे. तर आता ज्या लाडक्या बहिणींना म्हणजेच की पात्र असून ज्या लाडक्या बहिणींना मे महिन्याचा 11वा हप्ता काही कारणास्तव किंवा तांत्रिक अडचणीमुळे मिळाला नव्हता अशा लाडक्या बहिणींना मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे 1500 रुपये आणि जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे 1500 रुपये अशा प्रकारे 3000 रुपये जमा होण्यास सुरुवात झाली आहे. ज्या लाडक्या बहिणींना मे महिन्याचा 11वा हप्ता या ठिकाणी देण्यामध्ये आला होता अशा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा 12वा हप्ता हा 1500 रुपये अशा प्रकारे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. तुम्हाला आता कसलीच काळजी करण्याची गरज नाही, कारण की तुमची प्रतीक्षा संपली असून आता जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. साधारणतः आता या ठिकाणी 6 जुलैपर्यंत जून महिन्याचा 12वा हप्ता वाटप होणार आहे. 6 जुलैपर्यंत आता तुमच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा होणार आहे. आता आजपासून ही रक्कम वाटप सुरू झाली असून 6 जुलैपर्यंत तुमच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा होणार आहे. 2 तासामध्ये देखील तुम्हाला या ठिकाणी मॅसेज येऊ शकतो, पैसे जमा झाले अशा प्रकारचा आता कोणत्या क्षणी तुम्हाला मॅसेज येऊ शकतो. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.